नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण kasuri methi बनवणार आहे. kasuri methi बेसन करताना बेसनमध्ये किंवा बटाट्याची भाजी केली, पनीरची भाजी केली, त्याच्यामध्ये ही kasuri methi वापरते. kasuri methi घरच्या घरी कशी बनवायची ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण मेथीची भाजी घेतली, जे आपण रेग्युलर वापरतो तीच methi आहे. ही एक पेंडी methi घेतली, तर आपण ही एक पेंडी methi एवढी पूर्ण वापरणार नाही, याच्यातली अर्धीच पेंडी वापरणार आहे. हे बघा, दोन्ही भाग व्यवस्थित करून घ्यायचे आणि हे आपण साईडला काढून ठेवणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार किती करायची आहे त्याच्यानुसार तुम्ही करा. हे बघा, kasuri methi बनवताना हे बघा, या भाजीचे असे पानं तोडून घ्यायचे. हे बघा, असे सर्व भाजीचे पानं तोडून घ्यायचे, असे शेंडे मारून घ्यायचे नाहीत. साईडला जे पानं असते तीन तीन पाकळ्याची, ती पानं आपण काढून घेणार आहे. हे बघा, आणि हे असं ताटामध्ये एका वाळत ठेवायचे. हे बघा, जेवढे आपल्याला methi करायची आहे, kasuri methi करून घ्यायची आहे, तेवढे आपण तोडून घेणार आहे. तुम्हाला एक पेंडी असो, दोन पेंडी, तुमच्या ह्याच्यानुसार आहे, तुम्हाला किती भाजी हवी, किती टिकवून ठेवायचे. हे फक्त हिचे असे पानं तोडून घ्यायचे. हे बघा, असं सर्व भाजीचे पानं तोडून घ्यायचे. आपण खायचे असेल किंवा करायचे असेल तर पूर्ण असे शेंडे तोडून घेतो, असं न करता आपण फक्त असे पानं तोडून घ्यायचे. हे बघा, हे असं तोडून घ्यायचे. आपली जी आहे ती भाजी आपण सर्व भाजी अशीच तोडून घेणार आहे. हे बघा, या ताटामध्ये आपण भाजी तोडून घेतलेली आहे. तर हे ताट साईडला ठेवूया, अजून एका ताटामध्ये घेऊया भाजी तोडायला. आणि भाजी तोडताना काळजी घ्या. हे बघा, ह्या पानावर असं फिरलेलं असतं किंवा असे किडके पानं असते, ते पानं अजिबात वापरू नका, घेऊ नका ते पानं. हे बघा, हे किडलेलं पान आणि ते आळी फिरलेलं पान असतं ते अजिबात घेऊ नका. आणि एका ताटामध्येही जास्त भाजी तुम्ही घालू नका, जेवढे पातळ तुम्ही पसरवाल तेवढी भाजी चांगली राहील तुमची.
असे बघून भाजी व्यवस्थित तोडून घ्या. भाजी आपली निवडून झालेली आहे. हे बघा, दोन्ही ताटामध्ये झाली. तर ही भाजी आपण अशी उन्हाला नेऊन ठेवणार आहे. हे बघा, आपण गॅलरीमध्ये आलेलो आहे आणि गॅलरीमध्ये उन्हाला ही kasuri methi आहे अशी ठेवलेली आहेत. हे दोन्ही ताटं ठेवलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे उन्हामुळे व्यवस्थित दिसत नाही, दिसते की नाही बघा. ही भाजी आपण उन्हाला ठेवली दोन्ही ताटामध्ये. तर ही भाजी एका दिवसात वाळते लगेच. वाळली की मी तुम्हाला दाखवते. आपण वाळायला kasuri methi ठेवली होती. हे बघा, अशी वाळली, एका दिवसात वाळली. हे बघा, ही अशी झाली. हे आपण दोन्ही ताटातली एकत्र करूया. हे बघा, ही आपली kasuri methi. आवाज कसा येतोय बघा हिचा. आपण जी kasuri methi वाळायला ठेवली होती ती आता काढून आणलेली आहे. हे बघा, मिक्स केली दोन्ही ताटातली. एक वाळून अगदी थोडीशी होती. हे बघा, जे पानं पानं असते सुकल्यामुळे ती थोडीशी होती. ही आपली kasuri methi करून तयार आहे. याला आपण अजिबात काही लावलेलं वगैरे नाही आहे. अशी भाजी तोडून आपण उन्हात ठेवलेली आहे. पण ही भाजी आहे अशी जर व्यवस्थित न पाण्याचा हात लागता अशी व्यवस्थित जर ठेवली तर ही भाजी वर्षभर तुम्हाला आहे अशी राहते. ही भाजी व्यवस्थित राहावी म्हणून तुम्ही अशी प्लास्टिकची बरणी किंवा काचेची बरणी असेल तर त्याच्यामध्ये ही भाजी ठेवा, किंवा तुमच्याकडे बरण्या नसतील तर जी आपण साखर वगैरे आणतो ती प्लॅस्टिकची कॅरी बॅग असते, तशा कॅरी बॅगमध्ये पॅकमध्ये जर ठेवली तर ती भाजी तुमची वर्षभर टिकेल. आणि ज्या भाजीमध्ये तुम्हाला ही भाजी टाकायची kasuri methi म्हणून, ती तुमची व्यवस्थित राहील आणि भाजीला चवही आणि रंगही राहील. अशी पॅकमध्ये तुम्ही ठेवा, ही वर्षभर आहे अशी राहते. मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही kasuri methi नक्की घरी करून बघा आणि कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.